लग्नाळू मुलांची मॅरेज ब्युरो कडून केली जाते फसवणूक. अहिल्यानगरमध्ये मोठ्या रॅकेटचा संशय. आश्रम दाखवून केली जाते फसवणूक.
मुलांना फसवत आहे. त्यामध्ये एक महिला फोन करते आणि सांगते की आमचं ऑफिस तपोवन रोडला आहे, मुलींचा अनाथ आश्रम आहे आणि तिथं तुम्हाला प्रवेश पाहिजे असेल तर आमच्याकडे मुली आहेत आणि आम्ही तुमच्या मुलाचं लग्न त्या मुलींशी करून देऊ. आणि त्याचा ॲड्रेस सांगितला तो अहिल्यानगरमधील तपोवन रोड. पण तपोवन रोडमध्ये चौकशी केल्यानंतर अशी कोणतीही संस्था इथे नाही. पण ह्या भागात फार लांबून लांबून सांगली, सातारा, कोल्हापूरपासून लोक येतात इथं चौकशीला. या संदर्भात आपण येथील जे बालघर प्रकल्प आहे, इथं अगदी छोटे छोटे मुले राहतात. तर ह्या संस्थेचे अध्यक्ष युवराज गुंड, संचालक, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, काय हा नेमका काय प्रकार आहे?
सर, मागील 2-2.5 वर्षापासून एक फसवा एक रॅकेट आहे. त्यामध्ये काही महिला, काही जेंट्स आहेत. तर ते जे असे तरुण हेरतात की ज्यांची लग्न जमत नाहीत असे कुटुंब वगैरे, आणि त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून कळवलं जातं की आमच्याकडे लग्नासाठी मुली आहेत म्हणून. परंतु असं कोणतंही आश्रम वगैरे या भागामध्येही नाही आणि ही एक प्रकारची फसवणूक आहे. तरी आम्ही बालघर प्रकल्प परिवाराच्या वतीनं समाजातील सर्व नागरिकांना आव्हान करू इच्छितो की आपणही असल्या भूलथापांना बळी न पडता आपण त्यांना कोणत्याही प्रकारचं त्यांच्याशी आर्थिक व्यवहार करू नये.
आज जे सकाळी एक वयोवृद्ध आलता, तो कुठून आलता सर, त्याच्याबद्दल माहिती द्या ना.
आज सकाळी सांगली इथनं एक वयोवृद्ध आजोबा आणि त्यांचा एक मुलगा, किमान 35-40 वय असेल त्यांचं, ते आज सकाळी 6 वाजताच या ठिकाणी आले होते. तर त्यांनाही असाच खोटा पत्ता दिला. त्यांच्याकडनंही 6100 रुपये, आमच्याकडे लग्नासाठी मुली आहेत असं हे करून त्यांच्याकडनंही ते त्यांनी घेतले. तर आम्ही त्यांनाही आव्हान केलं की तुम्ही SP office येथे जाऊन त्या ठिकाणी तुम्ही अधिकृत त्यांची कंप्लेंट करा, परंतु कोणीही कंप्लेंट करण्यासाठी धजावत नाही.
सर, कसं आहे की आपली समाजात बदनामी नको म्हणून कुणी तक्रार करत नाही, पण साधारणतः आठवड्याला किती लोक येतात असे या भागामध्ये चौकशीला?
तरी आठवड्यामध्ये किमान एक 5-10 लोक तर मिनिमम येतातच आणि ते पण राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं येत असतात.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.